आणि जे जे विठ्ठल परिवाराशी निगडीत आहेत, जे जे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याशी निगडीत आहेत, ते सगळेच नेते आहेत. आता अभिजित पाटील साहेब चेअरमन आहेत तर अभिजित पाटील साहेब पण नेते आहेत. या ठिकाणी जे जे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहेत ते सगळेच नेते आहेत विठ्ठल परिवाराचे. ज्यांनी ज्यांनी विठ्ठल परिवारासाठी काम केलं आहे ते सगळेच विठ्ठल परिवाराचे या ठिकाणी नेते आहेत. त्यामुळं कसं आहे की ह्याच्यामध्ये मी काय की एक लक्षात घ्या की विठ्ठलचा जो अहो मला सांगा दादा, म्हणजे आदरणीय दादांना माझा एक प्रश्न आहे. आदरणीय दादासाहेब, विठ्ठल सहकारी साखर तुम्ही साक्षीदार आहे स्वतः. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी मी जर आत्ताचे विद्यमान चेअरमन आदरणीय अभिजित पाटील साहेब यांच्याबरोबर राहिलो असतो, जर माझ्या मनात मी कुणाचं सांगून वांगून ऐकलो असतो आणि मी पॅकेज संस्कृतीतला माणूस असलो असतो किंवा माझ्या डोक्यात काय स्वार्थ असला असता, तर मी आदरणीय अभिजित पाटील साहेबांबरोबर राहून मी कुठल्या तर पदावर राहिलो असतो, मी कुठल्या तर पदावर राहिलो असतो ना. मी निस्वार्थ भावनेने या ठिकाणी दादांना मी त्या ठिकाणी मदत केली आहे, पण त्यांना वाटत नसेल.
आमदार आवताडे विकास कामांचा दावा करत असताना तुम्ही आवताडेंवर टीका करत नाही असं एक म्हणतो.
अहो आवताडेंवर मी प्रत्येक माझी भाषणं काढून बघा, आमदार समाधानदादा आवताडे यांनी या पंढरपूर तालुक्यामध्ये, या शहरामध्ये कसलंही काम केलेलं नाही. कारण आमदार आवताडे साहेबांना पंढरपूरला सिद्धेवाडीवरून पंढरपुरात एंट्री करत असताना त्यांना कोणाला विचारल्याशिवाय आत येता येत नव्हतं. त्यामुळे ही जनता दुर्लक्षित राहिली. हे मी प्रत्येक गावात छातीठोकपणे सांगतोय. दादांना म्हणावं तुम्ही पण हे सांगा, तुम्ही पण हे सांगा, आमदार आवताडे साहेब कुणाला विचारल्याशिवाय पंढरपुरात येत नव्हते. हे दादाने एकदा विचार करून सांगावं ना, त्यांना माहीत नाही का? मी आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आमदार दादानी, लक्षात आलं का, आमदार समाधान दादानी या ठिकाणी सांगितलं की मी 3000 कोटी आणले आणि खालचे काय तर 1200 कोटी, असे 4200 कोटी झाले. त्यांनी प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावले होते की 3000 कोटीचे, बरोबर आहे. तर 3000 कोटीत मी प्रत्येक गावात जाऊन विचारतोय की या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये 104 गावं आहेत, पंढरपूरची 22 आणि मंगळवेढ्याची 82 गावं, 104 गावं आहेत. मी काय करतो की 100, 3000 भागिले 100 कालपर्यंत, कारण 1200 कोटी रात्री आलेत, काल दुपारनं आलेत. ते उद्घाटन पंढरपूरला MIDC उद्घाटन तिकडून झालं आहे. तर ते 3000 कोटीचा हिशोब धरू तर 3000 भागिले 100 जर केलं तर प्रत्येक गावाला 30 कोटी रुपये येतात कॉन्ट्रीब्युशन. किती? आणि जर 30 कोटी रुपये जर प्रत्येक गावाला आले तर ती गावात सोन्याची होतील ना. समाधान दादांना या ठिकाणी बाकीच्या गोष्टी करायची गरज नाही. मी विचारतोय, पण भगीरथ दादांना ते कसं काय कळलं नाही तेच मला कळलं नाही. म्हणजे मी विचारतोय अगोदर, दादा काय आमदार नाहीत, दादा काय आमदार नाहीत. मी प्रश्न आवताडे साहेबांना विचारतोय. प्रश्न मी माजी आमदार म्हणजे जे आपण आता कसं की आपल्या तोंडात काय बसलंय, माझे आमदार म्हणजे आता समजून घ्या. मी जर महायुतीच्या विरोधात लढतोय, पण दादांची उमेदवारी अजून जाहीर झालेली नाही. दादांची अजून उमेदवारी जाहीर झाली आहे का? त्यांना उमेदवारी मिळाली आहे का? ते आत्ता माझ्यासमोरचे उमेदवार आहेत का? आत्ता माझ्यासमोरचे उमेदवार आमदार म्हणून समाधानदादा आवताडे आहेत. मी भाषण करताना, मी प्रश्न विचारत असताना, बोलत असताना आपल्या तोंडात बसले आजी माझे आमदार, आजी माझे आमदार. आता मग मी असं MIDCला बाबा कोणी विरोध केला तर आजी माझ्या आमदारांच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला असं मी सांगतो ना. मग ते दादांचे कार्यकर्ते होते का? लक्षात आलं का? मी तर माझं कुठलंही तुम्ही भाषण काढून बघा, मी जे आत्ता माझ्यासमोरचे विद्यमान आत्ता जे उमेदवार दिसत आहेत त्यांच्याबद्दल बोलतोय.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.